सर, हे धरा तुमचं ऑर्डर केलं पार्सल.
पेमेंट ऑनलाईन केलं?
ठीक आहे सर.
भैया, ते चेहऱ्यावरलं मास्क काढतोस का? अरे राहुल, तू?
रोहित, हे कोण आहे?
अगं कल्पना, कोण नाही, माझा लहानपणीचा मित्र आहे. तू आता एक काम कर, 2 कप चहा कर.
रोहित, ही मुलगी कोण आहे?
ही ही तुझी वहिनी आहे.
वहिनी? मग त्या मुलीचं काय झालं ज्यामुळे आपले 3 वर्षापूर्वी भांडणं झालती?
ते नाही का, ती कोणासंग तरी तिकडे प्रेम करत होती, मग त्याच्यासोबत तिनं लग्न केलं आणि तिनं मला धोका दिला. बरं ते जाऊ दे, तू चेहरा का झाकला?
भैया, तू नाही का माझ्या नाराज होता म्हणून मला भीती वाटत होती. मला वाटलं तू माझी ऑर्डर कॅन्सल करशील. बघ रोहित, तू दिलेलं ब्रेसलेट अजून पण घालतोय, त्याच्यामुळे आपल्या दोघांची दोस्ती आठवण म्हणून राहील. दोस्ती अशी पाहिजे, एकामेकाच्या सुखदुःखामध्ये कामी आली पाहिजे आणि गेला तर खरी दोस्ती म्हणतात.
आता बाहेर उभा राहून बोलणार एक आतमध्ये येणार नाही.
हा.
भैया, तुला मी माफी मागणार होतो, जे आपल्यामध्ये 3 वर्षापूर्वी झालं ना त्याच्यामुळं.
रोहित, काही अडचण नाही, दोस्तामध्ये छोटे मोठे भांडणं होतच असतात. रोहित, खरी जर दोस्ती असली ना ती कधीच तुटत नाही.
मित्र असला जवळ जर मनासारखा मित्र वनव्या.